आज आपण आपल्या मित्रांची गाडी घेऊन फिरतोय, पण लवकरात लवकर आपली पण गाडी असेल. मेहनत चालू आहे आपली पण. तुम्ही बघत असाल आपल्याला आता आपण पण युट्यूब चॅनलवर थोडीफार मेहनत करतोय. म्हणजे अशी मेहनत याच्यासाठी करतोय का आपल्याला फिरण्याची आवड आहे आणि आपल्याकडे फिरण्यासाठी भरपूर, कारण की कामावर जाऊन फक्त आपला पोट भरू शकतोय. आपले जे स्वप्न आहेत ना ते कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. हे हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे संडे. संडे असला का मी कुठे ना कुठे बाहेर निघतोय फिरायला. आज पण निघालोय, पण असंच काही जास्त मोठा व्लॉग नाही होणार, पण बरं बनवूया थोडा ड्रायव्हिंग करताना आपला व्लॉग. आणि आपण आहे आता वाडाच्या रोडला. आणि तुम्हाला तर माहिती आहे वाडा रोड किती सुंदर आहे. मागे पण मी एकदा व्हिडिओ टाकली होती छोटीशी. एकदम जबरदस्त रोड बोलला तर आपला भिवंडी वाडा. आणि कालचा व्लॉग म्हणजे थोडा लेटच झालेला आहे आपला, कारण की आपण भिवंडीमध्ये गेलो होतो आणि रात्री आपण <laughs> 2-2:30 वाजले तिकडेच आपल्याला, त्याच्यामुळे काही येऊन एडिटिंग वगैरे जमली नाही आपल्याला, म्हणून कालचा व्लॉग आपण 7 वाजता टाकलेला आहे. नसेल बघितलं तर जाऊन बघा. इकडे आलोयच भटकत, तर म्हटलं थोडा खाऊ घेऊन जावा. तर आपली गाडी इकडे लागलेला आहे. एकटाच भटकतोय मी, एकटाच भटकी आहे मी, फक्त भटकिया. दरवाजा लावून घेतलाय तर जातो पुढं. काय बोलू व्हिडिओ मध्ये काय समजत नाही मला. नेहमी नेहमी तेच असते ना माझं, काय बोलायचं व्हिडिओ मध्ये. पण व्हिडिओ मध्ये काय बोलायचं खरंच समजत नाही मला अजून पण. आता व्हिडिओ स्टार्ट केलं तर होईल थोडं थोडं, असते असते ना डोक्यामध्ये बसत जाईल का कशी व्हिडिओ शूट करायची. जास्त व्हिडिओ पण नाही मोठी झाली पाहिजे, तर कुठे गेल्यावर व्हिडिओ शूट करायची, काय बोलायचं, होईल असते असते. पुढे निघतोय. आपली व्हिडिओ तर ती तर कालची भरपूर लेट झाले. आता मागे पण बोललो व्हिडिओमध्ये, पुन्हा तेच बोलतोय. ठीक आहे, निघतोय पुढे मी, बघूया पुढे काय होतंय. आता ना मी वाड्याला पोचणार आहे. असं वाटलं नव्हतं का आज वाड्याला जाईन, पण असं अचानक होतात काही गोष्टी. आता निघालोय पुढे मी वाड्याच्या रस्त्याला आणि एक साईडून ना पूर्ण रस्ता, एक साईडून पूर्ण रस्ता खोदून टाकला आणि एक साईडून झालेला आहे बऱ्यापैकी, म्हणून जरा बरं वाटते गाडी चालवायला पण. नाहीतर मागे बघितलं ना नुसते खड्डे होते, गाडी खूप आपटत होती आपली. काही काम नसताना इकडे भटकतोय मी आणि आपली गाडी इकडे लागली, मित्राची गाडी घेऊन आलोय. म्हटलं चला वाड्याचा रस्ता बघून येऊ. माय चॉईस फॅशन, वाड्यामधील माय चॉईस फॅशन. आता ज्याची ज्याची चॉईस, जशी की माझी चॉईस आहे की मला पण एक यूट्यूबर बनायचं आहे आणि म्हणूनच मोबाईल उचलून आपला डेली लॉगिंग चालू असतंय, पण जमत नाही आहे डेली लॉगिंग करायला. पण तो चॅलेंज घेतलाय तो कुठेतरी मला वाटतंय का आपला अर्ध्यानंच सुटलेला आहे, कारण की आपण असं ठरवलं होतं सकाळी उठून रात्रीपर्यंत व्लॉग बनवायचे आणि उद्या 9 वाजेपर्यंत 11 वाजे असे 2 तासामध्ये आपल्याला ती व्हिडिओ अपलोड करायची होती, पण आपल्यात काही ते झालं नाही. म्हणून असं वाटतंय का माझा जो चॅलेंज होता तो अर्ध्यातच सुटलेला आहे. पण हरकत नाही, आपण व्हिडिओ बनवत राहणार आहे. 45 दिवस व्हिडिओ आपण युट्यूबवर अपलोड करणार आहेत आणि त्याच्यानंतर मग अजून पुढे फिरायला गेलो तिथल्या व्हिडिओ बनवणार. हो, दम लागला. एक तर मी याच्यासाठीच घेतलं होतं ना की मला कॅमेरा समोर बोलता यावं. तर तुम्हाला काय वाटतंय, 50% तरी आता मी कॅमेरा समोर नीट बोलत असेल ना, तर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये येस नक्की लिहा. वाड्याची बस चाललेली आहे, बस. लालपरी असती तर अजून बघायला मजा आली असती. लालपरी, लालपरीमध्ये पहिले खूप हिंडलोय, आता फक्त फोर व्हीलर मध्ये फिरतोय. <laughs> एकतर कार किंवा एकतर आपला टेम्पो. चलो दौडा निसता. हे गाईज, भले आज आपण आपल्या मित्रांच्या गाडी घेऊन फिरतोय, पण लवकरात लवकर आपली पण गाडी असेल. मेहनत चालू आहे आपली पण, तुम्ही बघत असाल आपल्याला आता आपण पण युट्यूब चॅनलवर थोडीफार मेहनत करतोय. म्हणजे अशी मेहनत याच्यासाठी करतोय का आपल्याला फिरण्याची आवड आहे आणि आपल्याकडे फिरण्यासाठी भरपूर, फिरण्यासाठी म्हणजे <laughs> केव्हा केव्हा पैसे वगैरे नसतात. तर आपला काय एकदा युट्यूब चॅनल मोनेटाईज झाला ना तर आपल्याकडे पण थोडंफार पैसे काय होईना येतील, पण त्यातूनच आपण फिरणार आहेत. कारण की आपण कामावर जाऊन ना सर्वच गोष्टी नाही हँडल करू शकत, कारण की कामावर जाऊन फक्त आपला पोट भरू शकतोय, आपले जे स्वप्न आहेत ना ते कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून जी मेहनत चालू आहे, पण तरी पण मनामध्ये एक भीती आहे माणसांमध्ये बोलायची.
ती हळूहळू का होईना पण ते आपण पूर्ण करूया. आपली मनातली जी भीती आहे ना ती हळूहळू का होईना पण ती आपण संपवून टाकूया. आता आपले ना जवळजवळ 24 दिवस झाले असतील, म्हणजे जवळजवळ आपण अर्धा टार्गेट आपला कंप्लीट केलेला आहे आपल्या चॅलेंज मधला. पण मला असं वाटतंय का तो चॅलेंज एवढा मी मनावर नाही घेतला, कारण की मी असं ठरवलं होतं की आपण 45 दिवस व्लॉग टाईप म्हणजे सकाळपासून उठून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जे काय होतंय ते व्हिडिओ शूट करणार होतो, पण तसं काय झालं नाही. आणि रात्रीचंच बघा तुम्ही, कारण की मला रात्री 2:30-3 वाजले विसर्जनासाठी गेलतो, तर त्याच्यामुळे आपण ती व्लॉग अजून एडिटिंग पण नाही केलं. म्हटलं 7 वाजेपर्यंत तरी अपलोडिंग करेन, पण अजून एडिटिंगच नाही केलं. आता जाऊन ना थोडी एडिटिंग करेन त्याची आणि बघू 7 वाजे जर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण की आपला एक दिवसाला एक व्हिडिओ युट्यूबवर अपलोड करण्याचा टार्गेट होता, तर ते लवकरात लवकर मला करायच लागेल. आणि 45 दिवस व्हिडिओ अपलोड करावाच लागतील आणि तो चॅलेंज मला कंप्लीट करावा लागेल. आणि त्याच्यानंतर मग आपण ना असं फिरण्यासाठी बाहेर जाऊ ना, तिथले छान छान व्लॉग बनवू, एकदम मस्त एडिटिंग वगैरे करू, मस्त बॅकग्राऊंडमध्ये पण बोलू. आणि तो व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवस लेट पण झाला व्हिडिओ टाकायला तरी काय हरकत नाही असं. पण हे 45 दिवस माझ्यासाठी खरंच खूप हार्ड झालेले आहेत, कारण की तुम्ही बघितले असतील माझ्या 2-3 व्हिडिओ का असं ते 1 आणि 2 मिनिटाचे व्हिडिओ बनवले मी, ते पण रात्रीच्या कामावर नाही येऊन, कारण की पूर्ण दिवस असं म्हणजे माणसांमध्ये बोलायला जमत नव्हतं आणि मोबाईल काढायला पण असं जरा विचित्र वाटतंय आणि पाऊस वगैरे पण पडते ना, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवले आपण. चला तर मग आता आजची व्हिडिओ आपण इथे चेंज करू, कारण की मी चाललोय बाहेर आणि तिकडे जाऊन पण मी काही व्हिडिओ बनवू नाही शकत, कारण की प्रत्येकालाच कॅमेरा फेस करायला जमत नाहीये. आता मला थोडीफार सवय झाली, कारण की ही पण मेहनत आहे, 20 दिवसाची मेहनत आहे त्याच्या मागे कॅमेरा समोर येऊन बोलायची. म्हणून तिकडे गेल्यावर मी काही कॅमेरा बाहेर काढणार नाही, कारण की आपलं थोडं काम आहे ते करणार आहे मी. आणि म्हणजे जसं वाटलंच असेल ना त्यांना की मला पण याच्या व्हिडिओमध्ये यावं, की युट्यूबवर मी पण दिसणार, तर मग मी बिंदास व्हिडिओ बनवेन त्यांच्यासोबत पण. आता तुम्ही ठरवा तुम्हाला माझ्यासोबत व्हिडिओ बनवायचे आहेत का नाहीत. जर तुम्हाला माझ्यासोबत व्हिडिओ बनवायचे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये येस करा आणि सोबत तुमचं नाव पण टाका, तर तुमच्यासोबत नक्की व्हिडिओ बनवेन मी. चला तर बाय बाय, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ.